Ashadhi Ekadashi आता काहीच दिवसांवर येऊन ठेपली आहे. विठुरायाच्या दर्शनासाठी लाखो भाविक पायीवारी करत श्री क्षेत्र पंढरपूर गाठतात. दरम्यान, आषाढी एकादशी दिवशी लाखो भाविक आपल्या गावाकडे मार्गस्थ देखील होतात. अशावेळी रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते. तसंच प्रवाशांचा खोळंबा होतो. तर यावरच उपाय म्हणून मध्य रेल्वेने विशेष रेल्वे गाड्या सुरू केल्या आहेत. आषाढी एकादशीत सहभागी होणाऱ्या यात्रेकरूंसाठी मध्य रेल्वे ३ एकेरी आषाढी विशेष गाड्या सोडणार आहे. 1 जुलै ते 10 जुलै या कालावधीत 3 एकेरी विशेष गाड्यांची घोषणा मध्य रेल्वेने केलेली आहे. या गाड्या पुणे मिरज, मिरज नागपूर आणि मिरज लातूर या मार्गांवर धावणार आहेत. या एकेरी विशेष गाड्यांसह मध्य रेल्वे 83 आषाढी विशेष गाड्या चालवत आहे. तर 01413 आणि 01213 या गाड्यांचं आरक्षण 29 जूनपासून सुरू होणार आहे, ज्याचं वेबसाईटवर किंवा आरक्षण केंद्रावर बुकिंग करता येईल. त्याशिवाय अनारक्षित कोचसाठी UTS ॲपवर तिकीट उपलब्ध असेल, ज्यासाठी सामान्य दरच आकारले जातील.